जर का तुम्ही 10 लाखाच्या आतमध्ये नवीन गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत 10 लाखाच्या आतमधील सर्वात बेस्ट टॉप 5 कार कोणत्या आहेत त्याबद्दलची माहिती. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, ज्या गाड्या मी तुम्हाला आज सांगणार आहे ती प्रत्येक गाडी मी स्वतः टेस्ट ड्राईव्ह करून पाहिलेली आहे. त्या गाडीचा परफॉर्मन्स असेल, त्या गाडीबद्दलची संपूर्ण माहिती मी स्वतः जाऊन चेक केलेली आहे आणि त्या गाड्या मी स्वतः ड्राईव्ह केलेल्या आहेत. त्यामुळेच मित्रांनो, मी त्या गाड्या तुम्हाला 10 लाखाच्या आतमध्ये रिकमेंड करणार आहे. सर्वात पहिल्या नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो, ती ती टाटाकडून, जी 2024 मध्ये सर्वात बेस्ट सेलिंग कार आहे, ज्या कारला भारतीय लोकांनी खूपच पसंत केली आहे 2024 मध्ये. ती कार आहे मित्रांनो टाटाची पंच. मित्रांनो, ज्या प्राइस सेगमेंटमध्ये ही गाडी येते त्या प्राइस सेगमेंटमध्ये सर्वात बेस्ट कार आहे ही. पण याच्यामध्ये पण काहीतरी निगेटिव्ह आहेत. या गाडीमध्ये तुम्हाला 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं. या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे मित्रांनो, तो एवढा अप टू the mark नाहीये, पण ठीक ठीक परफॉर्म हे इंजिन करतं. या गाडीचा सगळ्यात मोठं पॉझिटिव्ह आहे तो म्हणजे गाडीची सेफ्टी. 5 स्टार सेफ्टी रेटिंग या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या गाडीमध्ये आपल्याला 1.2 लिटर 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं, जे 87 BHP power आणि 115 न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करतं. मित्रांनो, जर का तुम्हाला 10 लाखाच्या आतमध्ये एक सेफेस्ट कार पाहिजे असेल, सेफेस्ट मिनी SUV पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच पंचकडे जाऊ शकता. पण मित्रांनो, जर का तुम्हाला एक ऑटोमॅटिक मिनी SUV पाहिजे असेल तर तुम्ही दुसऱ्या गाडीवरती जाऊ शकता. दुसऱ्या नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो, ती पण याच सेगमेंटमधली आहे आणि ती आहे हुंदाईची exter. तुम्ही म्हणत असाल की ही गाडी तर बेस्ट सेलिंग मध्ये पण नाहीये, तरी पण तुम्ही ही 2 नंबरवरती का रिकमेंड करताय? याचं कारण असं आहे, कारण जर का आपण ह्या सेगमेंटमध्ये पाहिलं तर प्रत्येक गाडीमध्ये आपल्याला 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं, पण एक्स्टरमध्ये 1.2 लिटरचं 4 सिलेंडर इंजिन आपल्याला पाहायला मिळतं, जे नॅचरली ॲस्पिरेटेड आहे. टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पण या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे, ही 85 BHP power आणि 100 न्यूटन मीटरचा टॉर्क हे इंजिन जनरेट करतं आणि लिनियर परफॉर्मन्स आहे. 120च्या स्पीडपर्यंत ही गाडी तुम्हाला चांगला परफॉर्मन्स देते. चांगलं या गाडीमध्ये मायलेज पण आपल्याला पाहायला मिळतं. कम्फर्ट खूप चांगला आहे. या गाडीची राईड जी आहे ती टाटा पंचला मॅच करत नाही. राईड क्वालिटी या गाडीपेक्षा टाटा पंचची चांगली आहे. पण जर का गाडीचा परफॉर्मन्स पाहिला, एक नॉन व्हायब्रेशन वालं इंजिन पाहिलं तर हे hyundai exter मध्ये आहे. आणि फिट अँड फिनिशिंग असेल, इंटिरियरची जी क्वालिटी असते, प्लास्टिकची असेल किंवा सीट्सची असेल, तर ते जर का पाहिलं आपण मित्रांनो तर ते एक्स्टरची चांगले, पण कम्फर्ट पंचचा चांगला आहे. आता तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कोणती गोष्ट रिक्वायर आहे मी तुम्हाला सांगेल मित्रांनो. जर का तुमची सेफ्टी प्रायोरिटी असेल, तुम्हाला राईड क्वालिटी चांगली पाहिजे असेल आणि कम्फर्टेबल सीट पाहिजे असतील तर तुम्ही बिनधास्त पंचकडे जाऊ शकता. आणि तुम्हाला एक नो नॉनसेन्स इंजिन पाहिजे असेल, ज्याचा परफॉर्मन्स चांगला असेल, तुम्हाला एक प्रीमियम फील, प्रीमियम इंटिरियर पाहिजे असेल आणि एक चांगली सर्व्हिस पाहिजे असेल, म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस जी असते, हे जर का तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही हुंदाईची exter घेऊ शकता. या गाडीमध्ये पण मित्रांनो तुम्हाला सेफ्टी चांगली मिळतेच. यामध्ये तुम्हाला 6 एअरबॅग पाहायला मिळतात, पण या गाडीची क्रॅश टेस्ट आणखीनही झालेली नाहीये. त्यामुळं या गाडीबद्दल आपण सेफ्टी बद्दल किंवा जे ऍक्सिडेंटल सेफ्टी आहे त्याबद्दलची माहिती आत्ताच मी तुम्हाला देऊ शकत नाहीये. याचा अर्थ असा नाहीये की मित्रांनो टाटा पंचची राईड क्वालिटी खूप चांगली आहे, त्याची हँडलिंग क्वालिटी खूप चांगली आहे, त्याच्यामध्ये कम्फर्ट खूप चांगला आहे. जास्त काही नाही, 20-19चा फरक आहे दोन्ही गाडीमध्ये. पण जर का इंजिनकडे पाहिलं तर एक्स्टरचं टाटापेक्षा वे बेटर आहे इंजिन. ते इंजिन खूप चांगलं परफॉर्म करतं आणि ते 4 सिलेंडर इंजिन आहे. आणि जर का तुम्हाला CNG मध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही पंचकडे नक्कीच जाऊ शकता. याच्यामध्ये पण तुम्हाला CNG मिळते, पण दोन्ही गाड्या बेस्ट आहेत. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही गाडी एक पिक करू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. तर तुम्ही आवर्जून एक्स्टर आणि पंच दोन्ही गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा, तुम्हाला दोन्हीमधला फरक कळेल आणि इंजिनमधला जो फरक असतो तो पण तुम्हाला कळेल की 4 सिलेंडर आणि 3 सिलेंडरमध्ये किती मोठा डिफरन्स आपल्याला व्हायब्रेशनमध्ये वगैरे पाहायला मिळतो. त्यानंतरची जी गाडी आहे मित्रांनो, त्या गाडीमुळे भारतामध्ये सिडानचं मार्केट अजून जिवंत आहे, नाहीतर दुसऱ्या कोणत्याच सिडान मार्केटमध्ये विकल्या जात नाहीत, खूप कमी प्रमाणात विकल्या जातात. पण ही जी गाडी आहे मित्रांनो, ह्या गाडीने फक्त भारतीय मार्केटमध्ये सिडान जिवंत ठेवली आहे. ती गाडी आहे मित्रांनो मारुती सुझुकीकडून येणारी डिझायर. आत्ताच मित्रांनो मारुतीच्या डिझायरचं नेक्स्ट जनरेशन आलं आहे, ज्यामध्ये 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन आपल्याला पाहायला मिळतं, जे 1.2 लिटर आहे आणि जे जवळपास 87 BHP power आणि 115 न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करतं. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मारुतीची ही पहिली अशी कार आहे जिला ग्लोबल एनकॅपमध्ये 5 स्टार रेटिंग मिळालेलं आहे. त्यामुळे या गाडीच्या सेफ्टीबद्दलही कोणता डाऊट घेण्यात काही एक अर्थ नाहीये. गाडी सेफ पण आहे, गाडीमध्ये फीचर खूप चांगले दिलेले आहेत आणि गाडीचे जर का व्हेरियंट डिस्ट्रीब्युशन जरी आपण पाहिलं तर ते पण खूप चांगलं केलेलं आहे. जर का तुम्हाला एक कम्फर्टेबल फॅमिली कार पाहिजे असेल तर तुम्ही बिनधास्त मारुती सुझुकीच्या डिझायरकडे जाऊ शकता. ही गाडी one of the best car आहे सिडान सेगमेंटमध्ये. अमेज याच्यापेक्षा खूप चांगली आहे. अमेजमध्ये आपल्याला 4 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं, होंडाची रिलायबिलिटी आपल्याला पाहायला मिळते, याच्यापेक्षा जास्त फीचर त्या गाडीमध्ये पाहायला मिळतात. पण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, ती गाडी आपल्याला थोडीशी महाग जाते. या गाडीचा सुद्धा जो टॉप एंड व्हेरियंट आहे तो 11 लाखापर्यंत जातो. जर का तुम्ही VXI CNG घेतली तर ते तुम्हाला 10 लाखाच्या आसपास बसू शकतं. तर त्यामुळे जर का तुम्हाला एक सिडान, एक कम्फर्टेबल कार पाहिजे असेल आणि जी फॅमिलीसाठी तुम्हाला यूज करायची असेल आणि तुमच्या इकडचे रस्ते जर का चांगले असतील तर नक्कीच तुम्ही मारुती सुझुकी डिझायरकडे जाऊ शकता. या नंतरची जी गाडी आहे मित्रांनो, ती टाटाच्या लाईनअप मधली गाडी आहे आणि खूप अंडर रेटेड गाडी आहे. ही गाडी जास्त विकली गेलेली नाहीये टाटाची, पण ही गाडी टाटाच्या लाईनअप मधली सगळ्यात बेस्ट गाडी आहे. या गाडीची इंटेरियर क्वालिटी असेल, या गाडीची फिट फिनिशिंग असेल, या गाडीचा परफॉर्मन्स असेल, या गाडीमध्ये व्हेरियंट पण खूप सारे आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही एकमेव अशी हॅचबॅक आहे भारतामध्ये सध्या जे डिझेल इंजिनमध्ये आपल्याला मिळते. ही गाडी तुम्हाला पेट्रोलमध्ये मिळते, CNG मध्ये मिळते, डिझेलमध्ये मिळते, प्रत्येक फ्युल व्हेरियंटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. ती आहे टाटाची altroz. मित्रांनो, तुम्ही जर का एक हॅचबॅक शोधत असाल आणि तुम्हाला एक प्रीमियम हॅचबॅक पाहिजे असेल तर तुम्ही डोळे झाकून टाटाची altroz घेऊ शकता. या गाडीमध्ये सेफ्टीचा कोणताही इश्यू नाहीये. या गाडीची इंटेरियर जी क्वालिटी आहे ती बेस्ट आहे. त्यानंतर या गाडीची राईड क्वालिटी चांगली आहे, हँडलिंग क्वालिटी चांगली आहे, कम्फर्ट खूप चांगला आहे, स्पेस खूप चांगला आहे. ही गाडी ह्या सेगमेंटमधली सगळ्यात बेस्ट गाडी आहे. ही गाडी तुम्हाला पेट्रोलमध्ये जर का पाहायला गेलं तर 10 लाखाच्या आतमध्ये मिळते आणि जर का तुम्ही डिझेल किंवा टर्बो पेट्रोल जर का पाहिलं तर ती 10 लाखाच्या थोडीशी पुढे तुम्हाला जाऊ शकते. तर नक्कीच तुम्ही जर का एखादी हॅचबॅक शोधत असाल तर tata altroz बिनधास्त घेऊ शकता. या गाडीमध्ये नवीन नवीन अपडेट पण टाटा वेळोवेळी आणत आहे, पण टाटाकडून अंडर रेटेड राहिलेली ही एक कार आहे आणि ही खूप चांगली गाडी आहे.
यानंतरची जी 5 नंबरची गाडी आहे मित्रांनो, ती आहे मारुती सुझुकी fronx. मित्रांनो, बऱ्याच जणांना असं वाटतं की या गाडीमध्ये सेफ्टी रेटिंग खूप कमी आहे किंवा या गाडीचा अजून क्रॅश टेस्ट झालेली नाहीये. पण जर का ड्राईव्ह एक्सपिरियन्स जर का तुम्ही फ्रॉन्क्सचा बघितला, गाडीतला कम्फर्ट जर का पाहिला, तर गाडी वन ऑफ the best आहे. आणि आता लुक हा जो आहे तो प्रत्येकाची पर्सनल चॉईस असू शकते, पण मला वैयक्तिक फ्रॉन्क्सचा लुक खूप चांगला वाटतो. या गाडीमध्ये तुम्हाला डेल्टा व्हेरियंट पर्यंत नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं आणि त्याच्यानंतर जे टॉप एंड आहेत दोन, त्याच्यामध्ये तुम्हाला टर्बो पेट्रोल पाहायला मिळतं. आणि हे जे डेल्टा व्हेरियंट पर्यंत के सिरीजचं जे पेट्रोल इंजिन तुम्हाला पाहायला मिळतं, हे ट्राईड अँड टेस्टेड आहे, सगळ्यात कमी मेंटेनन्स असणारं आणि खूप रिलायबल इंजिन या गाडीमध्ये दिलं गेलेलं आहे. बलेनोमध्ये आपण पाहत आलेलो आहोत, त्याचं मायलेज पण खूप चांगलं आहे, परफॉर्मन्स लिनियर आहे, तुम्हाला असा सडन परफॉर्मन्स मिळणार नाही किंवा सडन ॲक्सिलरेशनला वगैरे परफॉर्मन्स मिळणार नाही, पण या गाडीचं मायलेज ड्रॉप होणार नाही आणि परफॉर्मन्स पण तुम्हाला खूप चांगला मिळेल. आणि के सिरीज इंजिन आहे, त्याच्यामुळे कोणतंही टेन्शन घेण्याची गरज नाही, मेंटेनन्स कॉस्ट खूप कमी आहे. त्यामुळे मित्रांनो, जर का तुम्ही सेफ्टी तुमची फर्स्ट प्रायोरिटी नसेल आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला जर का सगळ्या चांगल्या पाहिजे असतील, नो नॉनसेन्स कार पाहिजे असेल, त्याच्यामध्ये मेंटेनन्स कॉस्ट कमी असली पाहिजे, मायलेज चांगलं असलं पाहिजे आणि एक चांगली फॅमिली कार पाहिजे असेल, तर नक्कीच तुम्ही मारुती सुझुकी फ्रॉन्क्सकडे पाहू शकता. मित्रांनो, 2025च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा टॉप सेलिंग कार ही fronx आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही नक्कीच फ्रॉन्क्सकडे पण पाहू शकता. जर का तुम्ही पंच आणि exter घेण्याचा विचार करत असाल तर एकदा मारुतीची fronx पण ड्राईव्ह करून बघा तुम्ही मित्रांनो, ही पण गाडी तुम्हाला नक्कीच आवडेल. मी एक तुम्हाला सजेशन देईल, जर का तुम्हाला ऑटोमॅटिक कार 10 लाखाच्या आतमध्ये घ्यायची असेल, म्हणजे ते AMT येतं, तर तुम्ही हुंडाईची exter घ्या. त्याच्यासारखं AMT तुम्हाला वरच्या सेगमेंट मधल्या गाड्यांमध्ये सुद्धा मिळणार नाहीये. एवढं चांगले AMT हे hyundai exter मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि एक बोनस पॉईंट म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, जर का तुम्ही 10 लाखावरती स्टक असाल आणि तुमचं बजेट 10 लाख असेल, तर तुम्ही मित्रांनो थोडंसं बजेट जर का तुम्ही वाढवू शकत असाल 1 लाख रुपयांनी, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल कियाच्या सोनेटचा HTK optional variant. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला सगळे बेसिक फीचर पाहायला मिळतात, पण एक सेगमेंट वरची गाडी तुम्हाला मिळते ज्याच्यामध्ये स्पेस चांगला असेल, ज्याचा कम्फर्ट चांगला असेल, फीचर चांगले असतील आणि एक सेगमेंट वरची तुम्हाला गाडी या प्राइस ब्रॅकेटमध्ये मिळू शकते. आता बरेच लोक म्हणतील टाटाची नेक्सॉन पण या प्राइसमध्ये येते, पण जे फीचर, जो कम्फर्ट तुम्हाला सोनेटमध्ये पाहायला मिळतो या कमी एवढ्या बजेटमध्ये, तेवढं दुसऱ्या कोणत्या गाडीमध्ये पाहायला मिळणार नाही. आणि जर का 10-11 लाखापर्यंत जर का बजेट नेलं तर ब्रेझा एक LXI ही एक गाडी तुमच्यासाठी परफेक्ट चॉईस होऊ शकते. पण LXI तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला आफ्टर मार्केट बऱ्याचशा गोष्टी त्या गाडीमध्ये बसवाव्या लागतील. पण जर का तुम्ही Kia sonet घेतली, HTK optional हे जे व्हेरियंट हे घेतलं, तुम्हाला जवळपास ते 11 लाख ते 11,20,000च्या आसपास पडू शकतं. पण त्या गाडीमध्ये तुम्हाला एकही रुपयाची ॲक्सेसरीज बाहेरून लावायची गरज पडणार नाही. सगळ्या गोष्टी त्यामध्ये गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. ऑटोमॅटिक AC असेल, इन्फोटेनमेंट सिस्टम असेल, त्यानंतर रिअर AC vent असेल, TPMS असेल, 6 एअर बॅग असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या गाडीमध्ये मिळतात. आणि ती 11,20,000मध्ये बेस्ट पॅकेज Kia sonet ही होऊ शकते. जर का तुम्ही तुमचं बजेट वाढवू शकत असाल तर नक्कीच तुम्ही Kia sonet किंवा ब्रेझावरती अपग्रेड करू शकता. तर मित्रांनो, ह्याच होत्या 5 त्या कार ज्या तुम्ही 10 लाखाच्या आतमध्ये कन्सिडर करू शकता. मी तुम्हाला समरीमध्ये फक्त एकच गोष्ट सांगेन, जर का तुम्हाला एक बेस्ट ऑटोमॅटिक कार 10 लाखाच्या आतमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही हुंदाईची exter डोळे झाकून घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला एक हॅचबॅक पाहिजे असेल तर तुम्ही टाटाचे altroz घेऊ शकता, ज्याच्यामध्ये DCA transmission पाहायला मिळतं, ड्युअल क्लच ट्रान्समिशन या गाडीमध्ये पाहायला मिळतं आणि ते वे बेटर आहे EMT पेक्षा, खूप स्मूथ असतं. त्यामध्ये ड्युअल क्लच टेक्नॉलॉजी असते, त्यामुळे तुम्हाला गिअरचा जर्क वगैरे अजिबात फील होणार नाही. DCA जे आहे altroz DCA, ही नक्कीच तुम्ही कन्सिडर करू शकता 10 लाखाच्या आतमध्ये. तर मित्रांनो, हीच होती माहिती. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटू अशा नवीन व्हिडिओ सोबत, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.